कोल्हापूर शहरामध्ये खराब रस्त्यांमुळे धुळीचं साम्राज्य पसरलंय आणि ह्याचा त्रास नागरिकांना होतोय. त्यामुळे ह्याच्या निषेधार्थ आज आम आदमी पार्टीच्या वतीनं महानगरपालिकेसमोर अनोखं लक्षवेधी आंदोलन करण्यात आलंय. आपच्या कार्यकर्त्यांनी महापालिकेसमोर पाटीनं खडी आणि धूळ फेकून प्रशासनाचा निषेध नोंदवलाय. यावेळी आंदोलकांनी जोरदार घोषणाबाजी करत परिसरही दणाणून सोडलाय. तर महानगरपालिका प्रशासनानं कोल्हापूर शहराला दर्जेदार रस्ते द्यावेत आणि नागरिकांची धुळीपासून सुटका करावी, अन्यथा महापालिका अधिकाऱ्यांच्या तोंडावरती धूळ फेकण्याचा इशारा आपच्या पदाधिकाऱ्यांनी दिलाय.
लोकांच्या आरोग्यावर खेळणाऱ्या महानगरपालिकेचा, लोकांच्या आरोग्याशी खेळणाऱ्या महानगरपालिकेचा.
या महानगरपालिकेच्या अधिकाऱ्यांच्या मुळे कोल्हापूरचं नाव खड्डेपूर होतंय की काय अशा पद्धतीची परिस्थिती झाली आहे. संपूर्ण कोल्हापूरमध्ये रस्तोरस्ती रस्ता कमी आणि खड्डे जास्त अशा पद्धतीची परिस्थिती आहे. त्या खड्डे भरण्यासाठी कुठलीही टेक्निकल गोष्ट विचारात न घेता माती किंवा मुरुम भरला जातो. ऊन पडल्यानंतर त्याचं धुळीमध्ये रूपांतर होऊन ही जी काही धूळ आहे ही नागरिकांना प्रचंड त्रासाची ठरत आहे. मला या निमित्तानं आयुक्त मॅडमना एक आवाहन करायचं आहे, खरोखरच नागरिकांचा प्रश्न समजून घेण्यासाठी तुम्ही महानगरपालिकेच्या केएमटीच्या बसच्या मागं आम्ही आमच्या वतीनं तुम्हाला एक टू व्हीलर देतो, ती लावा आणि रस्त्यावर फिरा. ते नागरिक कुठल्या गोष्टीला त्रासाला कंटाळले ते तुमच्या लक्षात येईल. याचं प्रतिकात्मक आंदोलन म्हणून म्हणजे एकतर रस्ता करायचा, दर्जेदार करायचा नाही, टक्केवारी खायची, दर्जा घसरला की महिन्या दोन महिन्यात त्याच्यावर खड्डे पडतात, तात्पुरते कसं तरी मलमपट्टी करत खड्डे भरून घ्यायचे आणि मग धुळीच्या रोषाला नागरिकांना त्रासाला सहन करावं लागतं. हे प्रतिकात्मक आंदोलनाच्या माध्यमातून आज आम्ही कोल्हापूर महानगरपालिकेच्या दारात धूळफेक आंदोलन केलेलं आहे. मला या निमित्तानं सांगायचं आहे, गेले दोन वर्षापासून या धुळीवर उपाय म्हणून काही स्प्रिंकलर टॉवर उभारण्यात आले होते, मिस्टचे काही टॉवर उभारण्यात आले होते. दोन कोटी रुपये आजपर्यंत महानगरपालिकेने याच्यावर खर्च केलेला आहे. असा हिशोब घातला तर महिन्याला दहा लाख रुपयाचा खर्च येतोय. मग दहा लाख रुपये नेमक्या कुठल्या धुळी त्यांनी मिसळलेत हे सुद्धा लोकांना समजत नाही आहे. अशा पद्धतीची धुळफेक करणाऱ्या अधिकाऱ्यांना मला इशारा द्यायचा आहे की आता या नंतरच्या पुढच्या टप्प्यामध्ये जर रस्त्याच्या कामाचा दर्जा तुम्ही व्यवस्थित ठेवला नाही, जर पडलेले खड्डे तुम्ही व्यवस्थित त्या टेक्निकल गोष्टी समजून घेऊन तुम्ही व्यवस्थित भरले नाहीत, तर येणाऱ्या काळात धुळीचा त्रास झालेले नागरिक आम आदमी पार्टीसह तुमच्या ऑफिसमध्ये येतील आणि हीच धूळ तुमच्या टेबलावर आणि तुमच्या तोंडावर फेकली जाईल, असा इशारा मला तुमच्या माध्यमातून द्यायचा.